Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
चारित्र्यसंपन्न, सुशिक्षित, मनमिळावू असे आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब आज विविध विकास कामांच्या भूमिपूजन आणि उद्घाटनाच्या निमित्तानं आपल्या बेल्हे परिसरामध्ये आलेले आहेत. आता आपण यादवाडीच्या परिसरामध्ये जवळपास एक कोटी रुपये खर्च करून केलेल्या सभामंडप, रस्ते, सभामंडप परिसर सुधारणा आदी कामांचा भूमिपूजन आणि उद्घाटन सोहळा आमदार साहेबांच्या शुभ हस्ते नुकताच संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब, आपल्या दूध संघाचे संचालक आणि माजी अध्यक्ष बाळासाहेब खिलारी, आपल्या सन्माननीय सरपंच मनीषाताई डावकर, आपले चेअरमन वसंतराव जगताप साहेब, संभाजी शेठ चव्हाण, उपस्थित शासनाचे असणारे सर्व अधिकारी, सर्व कार्यकर्ते, ग्रामस्थ, बंधू आणि भगिनी, बेलेगावच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये नोंद होईल अशा प्रकारचं दैदिप्यमान कार्य अतुल शेठ बेनके साहेबांनी गेल्या पाच वर्षामध्ये आपल्या परिसरामध्ये करून दाखवलेलं आहे. जवळपास पंचवीस कोटी रुपयाची विकास कामं बेलेगावच्या परिसीमेमध्ये करण्यामध्ये आमदार साहेब यशस्वी ठरलेले आहेत. आणि आज या पंचवीस कोटीपैकी चार कोटी सव्वीस लाख आणि पंचवीस हजार या रकमेच्या कामांचं भूमिपूजन आज बेलेगावामध्ये आमदार साहेबांच्या शुभ हस्ते होत आहेत. आमदार साहेब, मी आपल्याला बेले ग्रामस्थांच्या वतीनं, यादवाडी ग्रामस्थांच्या वतीनं, या परिसराच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो की आपण तालुक्यातले पहिले आमदार ठरलात की ज्यांनी बेलेगावासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती निधी दिलेला आहे. केवळ बेलेगावासाठीच नाही तर ज्या ज्या गावामध्ये आपण भूमिपूजनाच्या निमित्ताने येता त्या प्रत्येक गावाची जर आपण कामांची जर संख्या पाहिली आणि या रक्कम जर पाहिली तर कोटीच्या पुढंच सगळ्या कामांचे त्या ठिकाणी उद्घाटन, भूमिपूजन आपण करतो. एक कामाचा माणूस म्हणून आपल्याला या ठिकाणी आमदार साहेब लाभलेले आहेत. आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांचा वसा आणि वारसा पुढे घेऊन बेनके साहेबांचं राहिलेलं स्वप्न मला पूर्ण करायचं आहे. मी जनतेमध्ये जाणार, लोकांचे प्रश्न समजावून घेणार आणि लोकांच्या मनामध्ये जे काय विकास काम आहे ते करण्याचा मी मनापासून आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करणार. हे ध्येय आदरणीय अतुल शेठनी पहिल्यापासून ठेवलं आणि या तालुक्यामध्ये विकास कामांचा मोठा झंझावात त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू झालेला आहे. आता आपल्यासमोर जो चौदा नंबरपासून बेल्यापर्यंत जो रस्ता आहे हा रस्ता पूर्वी सिंगल रस्ता होता. आमदार साहेबांनी याला बजेटमधून पैसे दिले.
परंतु सरकार बदललं, त्याला पुन्हा कामाला आपल्या स्टे आला. बोरीपर्यंत रस्ता झाला आपला, पुढच्या कामाला आपल्याला स्टे आला. पण पुन्हा अजितदादा उपमुख्यमंत्री झाले आणि तालुक्यामध्ये जेवढ्या कामांना आपल्याला स्टे आला होता त्या सगळ्या कामांचा स्टे उठला आणि आपला बोरीपासूनचा बेल्यापर्यंतचा रस्ता साडेपाच मीटरचा अतिशय चांगला रस्ता त्या ठिकाणी आपल्याला आता पूर्ण झालेला पाहायला मिळत आहे. ही सगळी कृपा आमदार साहेबांची आणि आदरणीय अजितदादा पवार साहेबांची ही कृपा आहे. दादांच्या बरोबर आमदार साहेब गेले, आपण सगळे साहेबांच्या बरोबर राहिलो, त्यामुळे हे सगळं काम या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. दुसरं, आता आमदार साहेब मला सांगत होते की आपल्या चौदा नंबरपासून तर बेल्यापर्यंतचा हा जो रस्ता आहे हा साडेसोळा किलोमीटर लांबीचा रस्ता आहे. यापैकी जुन्नर भीमा विघ्नहर कारखाना चौदा नंबर नगदवाडी भोरवाडी पर्यंतचा जो हा जो रस्ता आहे पारगावपर्यंत तो नाबार्डच्या माध्यमातून त्या रस्त्याला जवळपास तीनशे पन्नास कोटी रुपये मंजूर झालेले आहेत एडीबी एडीबीच्या आशियाई विकास बँकेच्या माध्यमातून. आणि मग भोरवाडीपासून जो बेल्यापर्यंतचा येणारा जो रस्ता आहे हा साडेबारा किलोमीटरचा जो साडे चौदा किलोमीटर लांबीचा रस्ता, हा रस्ता सुद्धा आमदार साहेबांनी त्यांच्या पुढच्या नियोजनामध्ये घेतलेला आहे. आणि सात मीटर रुंदीचा कॉन्क्रीटचा हा रस्ता त्या ठिकाणी आपला होणार आहे. त्यासाठी आता अंदाजपत्रक तयार करण्याचं सुद्धा काम त्या ठिकाणी सुरू आहे. म्हणजे केवळ मी आजचं बघणार नाही तर पुढच्या पंचवीस वर्षामध्ये तालुका कुठल्या दिशेने मला घेऊन जायचे किंवा पुढल्या पंचवीस वर्षामध्ये तालुक्याला कुठल्या अडचणी येणार आहेत त्या अडचणीचा आज विचार करून त्यावरती आजच मला सोल्युशन काढायचं हा विचार करून आमदार साहेबांनी हा रस्ता या ठिकाणी आपल्याला देण्याचं काम केलेलं आहे यादवाडीसाठी. आता यादवाडी जर म्हटलं आमदार साहेब तर यादवाडी ही बेल्याची वाडी आहे, पण यादवाडी, आरोटेमाळा आणि तांबेवाडी या तिन्हींचा एकच बूथ आहे. ग्रामपंचायत तांबेवाडी जरी स्वतंत्र असली तरी विधानसभा, लोकसभा, जिल्हा परिषदला हा तांबेवाडीचा एकत्र यादवाडीच्या बूथवरती सगळे एकत्र मतदान होतं. आता तात्या तुम्ही सांगितलं, आता आरोटेमाळा मगाशी कार्यक्रम झाला, कैलास, नितीन, आपले संजू बाबा इथं बसलेत, सगळे आपल्याबरोबर आहेत. तुम्ही आता सांगितलं यादववाडी आपल्याबरोबर सगळी, तांबेवाडी तानाजी पप्पून त्यांची वार्षिक सभा असल्यामुळे ते आले नाहीत त्यांच्या दूध संस्थेची, ते सगळे आपल्याबरोबर आहेत. मग जाऊन आलो, त्यांना भेटून आलो, आमदार साहेबांनी तिथं मासवडीचं जेवण देखील त्यांचं पाहिलं. मग आता मला आपल्याकडून पक्षाचा अध्यक्ष म्हणून ही अपेक्षा आहे की आता तिन्ही आपण एकत्र आलो, आता आता आपल्यामध्ये विरोधी कोणी राहिला असं मला वाटत नाही, कारण मला या मतदारसंघाचा पूर्ण अभ्यास आहे. कारण ज्या ज्या वेळेला मी जिल्हा परिषदला किंवा मागच्या वेळेला अतुल शेठ या बूथमधून आपल्याला कमीच मतं मिळाली होती, हे मान्य करावं लागेल. त्यामुळे तुम्ही जो शब्द दिलेला आहे आता या मत या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बेल्यामध्ये जेवढे बूथ आहेत या सगळ्या बूथपैकी सर्वात जास्त उच्चांकी मतदान या बूथमधून त्या ठिकाणी झालं पाहिजे. स्वप्नील, भाषण किंवा इकडे तिकडे जातो कार्यक्रमाला तू, तिकडे पण तो प्रचार चालूच असतो. साहेब कुठे जागरणाला गेला ना, मी मी कार्यक्रमाला गेलो, माझे त्याला शंभर रुपये ठरलेले असतात, कुठे का जागरणाला गेले की तो गेला की राष्ट्रवादीचं गाणं तो जागरणात वाजवणार.
त्यांनी रचलेलं आहे गाणं ते, तुम्ही कुठं योग आला तर तुम्हाला पण तो ऐकवेन गाणं ते.
नाही, मी आता पंधराशे रुपये देईन.
धन्यवाद धन्यवाद. ते त्याच्या बायकोला मिळणार, त्याला नाही मिळणार. विनोदाचा भाग सोडून द्या. आमदार साहेब खरं तर म्हणजे आपलं खरं तर सद्भाग्य आहे की आमदार साहेबांनी जो निर्णय घेतला, खरं त्यावेळेला मनस्थिती थोडी अवघड होती परिस्थिती की आता काय निर्णय घ्यायचा. आमदार साहेब काही दिवस थांबले, काही दिवस थांबले, विचार चांगला केला, अनेक लोकांच्या बरोबर चर्चा केली, आमच्याबरोबर पण सगळ्या ज्येष्ठांच्या बरोबर चर्चा केली, तरुणांच्या बरोबर चर्चा केली. आणि आमदार साहेबांना मी सांगितलं, साहेब भावनेवर फार काळ माणूस त्या ठिकाणी जगू शकत नाही, भावनेवरती पोट त्या ठिकाणी भरू शकत नाही, सैन्य जे चालतं ते रसदीवर सैन्य चालतं आणि त्यामुळे लोकांच्या समोर जर आपल्या जायचं असेल आणि तुम्ही आमदार म्हणून ज्याला लोक तुमच्याकडे पाहतात त्याला लोकांची अपेक्षा असते की एखादा कागद लोक घेऊन येणार तुमच्याकडं आणि त्या कागदामध्ये काम मागणार, ते काम तुम्हाला देता आलं पाहिजे आणि तुम्हाला जर ते काम देता येणार नसेल तर लोक आपल्याकडे येणार सुद्धा नाही. आणि म्हणून साहेब तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये अजितदादांबरोबर त्या ठिकाणी जावं लागेल. हे आम्ही सुद्धा आता संभाजी शेठ आम्ही या गोष्टी साक्षीदार आहोत. आमची पण पहिली मानसिकता तशीच होती, पण ज्यावेळेला सारासार विचार केला त्याला तालुक्याचं हित लक्षामध्ये घेऊन त्या ठिकाणी आमदार साहेब तुम्ही जो निर्णय घेतला तो योग्य निर्णय आहे. तो निर्णय भविष्यकाळ त्या ठिकाणी ठरवणारच आहे. पण या तालुक्यामध्ये तुम्ही जो निर्णय घेतला, मग पर्यटनाचं तालुक्यामध्ये तुम्ही सुरू केलेलं काम असेल, शिवनेरी परिसरात त्या ठिकाणी सुरू केलेलं काम असेल किंवा इकडं आणि पठारच्या उपसा सिंचन योजनेसाठी तुम्ही शहात्तर लाखाचा निधी आमदार साहेबांनी दादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सर्वेक्षणासाठी आपल्याला दिलेला आहे. अनेकविध कामं आहे. खरं तर कामं सांगायचं सांगायला म्हटलं तर तीन तास सुद्धा मला त्या ठिकाणी पुरणार नाही, एवढी मोठी संख्या आमदार साहेबांनी तालुक्यामध्ये कामाची आणलेली आहे. आणि म्हणून मी प्रत्येक भाषणामध्ये सांगतो, अतुल शेठ बेनके साहेब म्हणजे कामाचा माणूस आणि कामाच्याच पाठीमागं जर त्या ठिकाणी उभं राहिलं तर मला वाटतं आपल्याला भविष्यकाळात तुम्हाला आताही कुठे मिळालेत तात्या, अजून भविष्यकाळात हा जो रस्ता आहे स्वप्न तुझ्या घरचा रस्ता, आता तर हा खडीकरण झाला आहे आणि पुढं आमदार साहेब झाल्याच्यानंतर कॉन्क्रीट सुद्धा त्या ठिकाणी रस्ता होऊ शकतो. काय काळजी करायचे कारण नाही. फक्त या निवडणुकीमध्ये अतुल शेठच्या पाठीमागं तुम्ही सगळ्यांनी भरभक्कमपणे उभं राहा. आता तुम्ही कदाचित म्हणाल अरे अजून तर कुठं काहीच नाही, पण मी पक्षाचा अध्यक्ष आहे, तिकीट डिक्लेअर करायचा अधिकार वरची नेते मंडळी घेतील तेव्हा घेतील, पण अध्यक्ष म्हणून मला सुद्धा अधिकार आहे तिकीट डिक्लेअर करण्याचा. आणि आमच्या पक्षामध्ये स्पर्धा नाही, आमचं फक्त एकच उमेदवार आणि ते म्हणजे अतुल शेठ. मागच्या विधानसभेच्या एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पक्षाची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये मला अध्यक्ष म्हणून सांगितलं होतं की जेवढे इच्छुक उमेदवार असतील त्या सगळ्या उमेदवारांची त्या ठिकाणी आम्हाला पक्षाकडे नाव पाठवा. त्यावेळेला मिटिंगमध्ये प्रास्ताविक मी केलं आणि प्रास्ताविक करताना मी सांगितलं होतं की आपल्याकडनं फक्त एकच नाव जाणार आणि मी एकच नाव पाठवणार आणि ते म्हणजे अतुल शेठ बेनके साहेबांचं. आणि एकच नाव पाठवलं, काही लोकांनी परस्पर फॉर्म भरले, परत काढूनही पण घेतले त्यांनी, पण पक्षाकडे शेवटी नाव एकच अतुल शेठचं त्या ठिकाणी गेलं. आणि आता अतुल शेठ आपले उमेदवार असणार आहेत. आपला प्रचार सुरू झालेला आहे. घड्याळ चित्रासमोरचं बटन दाबून अतुल शेठला प्रचंड मताने विजय करावं एवढं कळकळीचं आव्हान या ठिकाणी मी आपल्या करतो. आपण सगळ्यांनी या ठिकाणी आमचं पर या ठिकाणी अतिशय अंतकरणपूर्वक स्वागत केलं, सन्मान केला. आमच्या महिला भगिनींनी अतुल शेठला औक्षण केलं, त्यांना आशीर्वाद दिलेत. पंधराशे रुपये तुम्हाला आता मिळालेले आहेत, तीन हजार मिळालेत, आता साडेचार मिळतील काहींना. आणि ही योजना क- कायमस्वरूपी चालू राहणार आहे, कारण त्या कमिटीचे तालुक्याचे अध्यक्ष अतुल शेठ त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून अतुल शेठच्या पाठीमागं तुम्ही सगळ्यांनी भरभक्कमपणे उभं राहावं एवढं आव्हान या निमित्ताने मी आपल्या करतो. आणि पुन्हा एकदा यादवाडी बेलेकर ग्रामस्थांचं मनापासून आभार मानून पुढच्या कार्यक्रमाला जायला परवानगी.